आजच्या सर्व धनगर समाज बांधवांच्या या मेळाव्याच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ते आदरणीय आमचे सहकारी माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथजी खरात, उपस्थित सहकारी मित्र संतोषदादा निंबाळकर, सहकारी मित्र निरंजनजी मुंबकर आणि सहकारी मित्र बार्शी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा, आदरणीय आमचे मार्गदर्शक पुंडलिकभाऊ गायकवाड आणि मित्र सुधीर बाबू बारगुले, उपस्थित आणि सहकारी मित्र प्रमोद वाघमोडे, शीतल पाटील, नाना धायगुडे, आपा शेडगे, पुरे सर, देवकुते सर, नवनाथ चोरमले, केतन ढेकळे, महेश वनमाने, राहुल खरात, माने सर, कर्वे सर, कान्हा सातपुते, उमेश्वर वायगुडे, बापू देवकुते, रणजित मानवर, उपस्थित सर्व ज्ञात अज्ञात सर्व माझे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, उपस्थित समाजाचे सर्व देवबाप्पा यांना प्रथम अभिवादन करून आज या ठिकाणी मित्रांनो, निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्व सकल धनगर समाज बांधव या ठिकाणी एकत्रित जमलेलो. आज आपल्या देशाची निवडणूक आहे मित्रांनो, आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित येत असताना सुरुवातीलाच मला इतका मनापासून आनंद झाला की एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळेजण या ठिकाणी हजर आहे. आज बांधवांनो, या ठिकाणी प्रभूंनी काही भावना व्यक्त केल्या, देवपती सरांनी काही भावना व्यक्त केल्या, दादांनीही त्याला उत्तर दिलं, निरंजन मालकांनी काही गोष्टी या ठिकाणी सांगितल्या, मीही सांगणार आहे. आज बांधवांनो, आपण सर्वजण या ठिकाणी समाजा समाजामध्ये एकमेकाला विभागून घेतोय, ही एक थोडं वेगळा विषय, कारण आपला अखंड भारत म्हणून आपण आपल्या भारत देशाकडे पाहायचंय, परंतु या राजकारणामुळं किंवा काही राजकारणीच्या मंडळीमुळं थोड्या काही विषय वेगळे वेगळे या देशामध्ये, राज्यामध्ये होऊ घातलेले. कारण आपण या ठिकाणी पाहतोय ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील बांधवांना एकत्रित घेऊन हिंदू स्वराज्य निर्माण केलं. मित्रांनो, शंभूराजांनी ही परंपरा पुढे ठेवली. राजाराम महाराज असतील, दादाराणी असतील, संताजी तानाजी या सर्व गोष्टी आपण पाहतो. परंतु या ठिकाणी मल्हाररावजी होळकरांनी सुद्धा आणि महादजी शिंदेनी सुद्धा दोघांनी मिळून दिल्ली पार आठ पार झेंडा लावण्याचं काम बांधवांनी केलेलं होतं. आज राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीमध्ये जर आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा मी बांधवांना या ठिकाणी सांगतो, हे थोर पुरुष फार महान व्यक्तिमत्व होऊन गेले. यांनी आपला ध्येय शरीर झिजवलं मित्रांनो. संपूर्ण या देशावरती येणारे आक्रमण, या देशावरती सातत्यानं होणारे घाले आणि सातत्यानं आपल्या देशावरती आक्रमण व्हायची. आपण सर्वजण लाई लाई व्हायचो आणि आपण लाई लाई होत असताना येत नाही, आवाज येत आवाज येत येतंय का? येत येत. आज आपण सर्वजण बांधवांनो लाई लाई व्हायचो, परंतु छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीपासून जर पाहिलं, आज मल्हाररावजी होळकर, राजे मल्हाररावजी होळकर, अहिल्यादेवींच्या बाबतीमध्ये आपण राष्ट्रमातांच्या बाबतीमध्ये ऐकतो. इतिहासाची पानं जर चाळली तर सर्वसामान्य जनतेकरता, रयतेकरता कशा पद्धतीनं आपलं जीवन झिजवलं. आज सर्व शेतकऱ्यांना साठवण तलाव असतील, गोरगरिबांना बैल बारदाना असेल, शेतकऱ्यांना बी बियाणं असतील, सर्वांना आधार देण्याचं मंदिरं एवढी मोठमोठी या देशामध्ये बांधण्याचं काम आज राष्ट्रमाता अहिल्यादेवींनी केलं. आणि आज मल्हारराव होळकरांचे, अहिल्यादेवींचे वंशज आपण या ठिकाणी, छत्रपती शिवरायांचे वंशज मावळे आपण या ठिकाणी, परंतु आज या ठिकाणी मी चिंता व्यक्त केली या बार्शी तालुक्यामध्ये की आज प्रत्येक समाजाला प्रत्येकाला आपलं जीवन जगण्याचा अधिकार आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ती घटना सर्वात मोठ्या लोकशाहीचं एक केंद्रबिंदू असलेल्या भारत देशाची घटना, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या, एवढ्या मोठ्या सर्वात जगात सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या देशाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली. त्या घटनेमध्ये सर्व घटकांना जगण्याचा मूलभूत अधिकार त्यांनी दिलेला आहे. हो, निश्चितपणानं आज काही बाबी अशा आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेनुसार काही कायदे तयार झाले, काही कलमं तयार झाली, त्यामुळं त्या संविधानाला धरूनच काही गोष्टी काही प्रवेश होतात. कोण कुठला निर्णय घेतल्यानंतर कोण कोर्टात जाते, कुठेतरी आरक्षणाचे मुद्दे मग मराठा समाज बांधवांचा आहे, धनगर समाज बांधवांचा आहे, आदिवासी समाज बांधवांचा आहे, दलित समाज बांधवांचा आहे, मुस्लिम समाज बांधवांचा आहे. आपण आपला हक्क मागत राहणं हे कुठंच गैर नाही आणि शेवटपर्यंत मागत राहणं गरजेचं आहे. आणि मागत असताना शासन सुद्धा मग आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असू द्या, एकनाथ शिंदे साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, वेळोवेळी मित्रांनो मला या ठिकाणी एवढं सांगा की फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला पण आरक्षण दिलं, धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सुंदर अशी भूमिका घेतली, दलित समाजाच्या बाबतीमध्ये काही निर्णय केले आणि या ठिकाणी हे निर्णय करत असताना कुठल्या समाजाची भावना दुखावी असं कुठल्या राजकीय नेत्याला वाटतंय का मला तुम्ही सांगा. पण कुठंतरी कोर्टामध्ये कुठंतरी काही इश्यू झाला की त्याला वेगळं वळण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय आणि केला जातो. या सर्व गोष्टीकडे आपण सर्वांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आपण आज पाहतो की मराठा समाज बांधवांच्या बाबतीमध्ये पण आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक बारूद भरल्यासारखं काम केलं काय झालं, विष पेरलं गेलं मित्रांनो. आणि आज मला दादांनी सांगितल्याप्रमाणे सातत्यानं या राज्यामध्ये छत्रपती शिवरायांचा वारसी म्हणून चाललेला हा मराठा समाज स्वर्गाच्या भावाच्या भूमिकेमध्ये होता. मी माझी खंत व्यक्त केली मित्रांनो, असंख्य वेळेस हजार वेळेस केली आणि आरक्षणामध्ये बोलण्याचं धाडस पण कोण आमदार करत नव्हता, परंतु मी सातत्यानं धाडस केलं आणि या बार्शी तालुक्यामध्ये कुठेही ते निर्माण होणार नाही याची मात्र वेळोवेळी खबरदारी घेण्याचा मी प्रामाणिक मित्रांनो प्रयत्न करतो. आणि मी माझ्या हयातीपर्यंत, मी या तालुक्याच्या राजकारणामध्ये असेपर्यंत कुठल्याही समाजाचा तेढ किंवा जातीय दंगली होणार नाही याची शंभर टक्के मी जिम्मेदारी या ठिकाणी करतो. आज मला चिंता वाटू लागली की मराठा समाज बांधवाची काही मुलं बसली तर ओबीसी समाजाची लांब चालली, दलित समाजाची वेगळ्या बाजूने चालली. हे काही घोषणा नाही मित्रांनो. आपण एका आईची लेकरं, एका कुटुंबातल्यासारखे मराठा समाजा बांधवाला पण मी विनंती केली, ठीक आहे, जे नशिबानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेच्या तरतुदीला अधिक लावून ज्या गोष्टी केल्या त्याप्रमाणे जे आरक्षण मिळणार आहे शंभर टक्के स्वीकारा. सरकार पाठीशी आहे, त्या ठिकाणी काही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते स्वीकारला काय हरकत नाही. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये आणि आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये तो आरक्षणाचा मुद्दा आहे, तोही सरकार त्या ठिकाणी प्रयत्नशील आहे. शेवटी कुठलंही सरकार असेल तरी या देशामध्ये जाती जातीमध्ये दंगली होणं किंवा जाती जातीमध्ये तेढ होणं या गोष्टी आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून धोक्याच्या असतात मित्रांनो. म्हणून कुठलंही सरकार याच्यावरती संयमाने विचार करत आणि कुठं काही गोंधळ होणार नाही या सातत्याने गोष्टीचा विचार करत असते. त्याच्यामुळं निश्चितपणानं फडणवीस साहेबांनी सातत्यानं, माझे जामकर साहेब असतील, पडळकर असतील किंवा राम शिंदे साहेब असतील, आज राम शिंदे साहेबांची माझी चांगली मैत्री, सातत्यानं त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकार, मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आता प्रभूंनी सांगितले की जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील किंवा आमदार खासदार असतील, या ठिकाणी सातत्याने न्याय देण्याची भूमिका नाही. सगळ्यांना घेऊन जर चाललं तरच ही देशाचा गाडा चालला नाही, नाहीतर मला एकट्याला मोजा म्हणलं तर मला कोणी विचारणार नाही आणि विचारायला पण नसते. त्याच्यामुळे आपण सगळे सगळे समाज बांधव, मराठा समाज असेल, ओबीसी समाज बांधव असतील, दलित समाज बांधव असतील, ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, सर्वांनी बांधवांना एका आईच्या लेकरासारखं राहावं आणि आपल्या तालुक्याचा विकास करावा या मताचा मी आहे. बाकी विकासाच्या बाबतीमध्ये आपण कुठली काळजी करू नका, कारण या ठिकाणी मी काम करत असताना मी छत्रपती शिवरायांच्या